नानूपाडा येथील फेरीवाल्यांना भाजप कार्यकर्ता देवांग दवे यांच्या त्रासाला कंटाळून समतानगर पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केले. फेरीवाल्यांचा आरोप आहे की दवे त्यांना धमकी देतात, शिव्यागाळ करतात व फेरी लावण्यास मनाई करतात. काही दिवसांपूर्वी त्यांच्यात वादही झाला होता.
फुटपाथवर आणि धंदा करतो. आम्हाला बीएमसीचे पात्रता बनवलेले पेपर पण आमच्याकडे आहेत. प्लस मोदी सरकारने, मोदी साहेबांनी आम्हाला दिले दहा हजार रुपये जे आम्हाला लोन दिलंय ते पण आम्ही घेतलेलं आहे. दहा हजाराचं लोन पण आम्ही घेतलेलं आहे. आता हे लोक कंप्लेंट करतात. आता ते दवे बोलले, इथे आले होते कंप्लेंट, ते आता बोलले इथे की मी धंदा चालवायला देणारच नाही. तर हे कोण आहेत की आमचा धंदा चालू करून देणार? बीएमसी आहे. आम्हाला बीएमसीने हॉकर झोन बनवून द्यावं. धंद्यावाल्यासाठी बीएमसीने हॉकर झोन बनवून द्यावा. आम्ही त्या हॉकर्स जिथे आम्हाला जागा देतील म्हणून बीएमसी, तिथे आम्ही जाऊन, प्रशासनाच्या अपोजिट नाही, प्रशासन जागा देणार तिथे आम्ही करणार. पण हा टेबलावर येतो आणि हा आमचा प्रत्येक कंप्लेंट करतो. आम्हाला बाराशे रुपये फाईन लागते. आम्ही खाणार काय? दोन महिन्यापासून आमची दुकानं बंद आहेत. आमची पण परिवार आहे, त्यांचा परिवार आहे ना. तो बिल्डिंगवाला सांगतो की बिल्डिंगवाला त्रास आहे. कंप्लेंट बिल्डिंगवाले कोणच कंप्लेंट करत नाही. प्लस बिल्डिंगवाले आम्हाला बोलतात, अहो तुमचे एवढे दिवस धंदे बंद आहेत, खायचे काय प्रॉब्लेम असेल आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला मदत करू. असे आम्हाला पण बिल्डिंग
प्रशासनाशी आपलं बोलणं झालं का? काय नेमकं म्हणणं आहे त्यांचं?
कोणतं पोलीसवाले काय बोलतात की आम्हाला कॉल येतो.
पोलीस आले काय?
तर आमचं एक म्हणणं आहे, तुम्हाला जो कॉल करतो ना तो कॉल करणाऱ्या माणसाला तिथे बोलवा, जिथे तुम्हाला त्यांना त्रास आहे तिथे समोर उभा करा आणि नंतर आमच्यावर तुम्ही कारवाई करा की त्याला कुठल्या गोष्टीचा त्रास आहे, त्यांनी का कॉल केलाय.
प्रशासनकडे तर तुमचं मागणी काय?
प्रशासनाची आमची मागणी आहे की आम्हाला आमचं हॉकर झोन बनवून द्यावं. हॉकर झोन बनवायला जर वेळ लागत असेल तर आम्हाला उद्याच्या उद्या जिथे आम्ही आहोत तिथे आम्हाला आमची दुकान चालू करायचं परमिशन द्यावं. तर आमचे खायचे वांदे आलेले आहेत, दोन महिने होऊन गेलेले, आमचे पण लहान मुलं आहेत, आमचा परिवार आहे, आम्ही दुसरे जाणार कुठे? आम्ही नोकरी नाही, वीस वर्ष धंदा करतोय आणि आम्ही ह्या वयात नोकरी कुठे करणार?
काय प्रकरण आहे? आपण इथे
आम्ही हॉकर्सवाले आहोत. हॉकर्सवाल्याने पंचवीस वर्षापासून इथं धंदे लावतो आम्ही लोक. आणि आता आम्हाला धंदे प्रत्येक वेळेला बेंच बोलवणार, पोलिसांना बोलवणार, आम्हाला इथून काढून टाकताय. आम्ही करणार तरी काय? झालं दोन महिने झाले, आता दोन महिन्यामध्ये आम्ही खाणार तरी काय खाणार? आमची पोरं शाळेत जाणार नाहीत का? आणि घरात कोण नसलंच कमवणार तर करणार काय?
म्हणजे महानगरपालिकेने त्रास देतो का?
हं? भरपूर त्रास देतात आम्हाला. हा,
काय नेमकं म्हणणं काय आपलं, मागणी काय आता?
त्यांचं ते बोलतात त्या बिल्डिंग वाल्यांचा त्रास आहे. बिल्डिंग वाले बोलतात की तुम्ही लोक साफसफाई ठेवत नाही, काय नाही. तर तुम्ही तसं बोलत तसं आम्ही करेन ना. आम्ही छोटे बाकडे करतो, आम्ही साफ ठेवतो. आम्ही असं नाही की नाही ठेवत साफ, पण तसं पण नाही की लोक काय करतात.
नेमकं त्रास कोणाचा आपला? महानगरपालिकेच्या कुठल्या कार्यकर्ता?
महानगरपालिका नाही, गणेश देवीचा आहे. दोन देवी ना, देवे देवी उसका आहे. बस इथं धंदे आमच्याकडून काय चुकी झाली आहे? आम्ही धंदे नाही लावणार तर काय करणार आम्ही? खाणार काय?
आता तुम्ही पोलीस स्टेशन आले, पोलिसांची भूमिका याच्यामध्ये काय झालेली आहे आणि तक्रार वगैरे घेतली का तुम्ही?
पोलिसांनी, आम्ही पोलिसांना बोललो, पोलीस आता बघूया बोलतात काय की आम्ही काय करू शकत नाही. पोलिसांना हा.
लोकांना पुढे करता.
समजा मत बोलणार.
पोलीस गाडी येते, आम्ही काय करायचं आम्ही सांगा ना त्याला. आम्ही बोललो की आम्ही काय करू, आम्हाला एक ओकसवाल्यांना जागा तरी द्या तुम्ही लोक, जागा द्या, आम्ही करायला तयार आहे एका जागेवरती. ते पण तसं पण नाहीये, बोलतो तुम्ही लावायचंच नाही धंदा, लावायचाच नाही तुम्ही धंदा.